मोठी बातमी, आचारसंहिता लागण्यापूर्वी जी आरचा धडाका, दोन दिवसात तब्बल दोनशे एकोणसत्तर शासन निर्णय. पुढील आठवडाभरात कधीही लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य सरकारकडून जी आरचा धडाका पाहायला मिळत आहे. कारण दोन दिवसात तब्बल दोनशे एकोणसत्तर शासन निर्णय घेण्यात आलेले आहे. त्यामुळे आचारसंहिता लागण्यापूर्वी कामे आटोपण्याची राज्य सरकारला घाई झाल्याचं पाहायला मिळत आहे. या जी आरमध्ये अनेक विकास कामांबद्दल निर्णय घेण्यात आलेले आहेत. राज्यात आचारसंहिता लागण्यापूर्वी दोन दिवसात तब्बल दोनशे एकोणसत्तर शासन निर्णय घेण्यात आले आहेत. राज्य सरकारकडून घेण्यात आलेल्या निर्णयात पदस्थापना, जलप्रकल्प, कोकणातील कामे, निधींची पूर्तता अशा शासन निर्णयाचा समावेश आहे. आचारसंहितेपूर्वी शासन निर्णय जारी करून कामे आटोपण्याची राज्य सरकारला घाई असल्याचं पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कुठल्याही क्षणी लागू शकते आणि त्यामुळेच राज्य सरकारने सहा आणि सात मार्च या दोन दिवसात गतिमान पद्धतीने तब्बल दोनशे एकोणसत्तर शासन निर्णय जाहीर केले आहेत जारी केले आहेत आणि सात मार्च रोजी एकशे त्र्याहत्तर शासन निर निर्णय तर सहा मार्चला शहाण्णव निर्णय जारी करण्यात आले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.